शेळ्या पाहू शकाल, पाळीव शेळ्या आहेत बघा या सगळ्या आणि भरपूर येतात. आता चांगल्या प्रकारे आवक व्हायला लागलेली आहे बाजारामध्ये. क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या असतात या. तर इकडे या सोजतमध्ये आहे, पाहू शकाल. बाकी पुढं बघ
दादा पुढं
<laughs> शेळी बघा मित्रांनो. अं, सर काय किंमत सांगता हिची?
दोन बच ते सांगाय सव्वीस हजार आहे.
सव्वीस हजार.
हा, ही दुसऱ्या तिसऱ्या
आणि किती वेताची शेळी आहे? तिसऱ्या तिसऱ्या येताची आहे बघा. कास पाहू शकाल, खाली पाठ बोकड आहे. आणि पिल्लांचं वय किती झालेलं आहे?
आता एक तीन वराची आहे.
तीन तीन वीस दिवसाची,
पंधरा वीस दिवस आहे.
महिन्याच्या आतली करत आहे.
हा, महिन्याच्या.
महिन्याच्या आतली आहे बघा. कार्डांची साईज तुम्ही पाहू शकाल आणि शेळी पाहू शकाल.
हिची एक हिच्या जोडीची एक एकली पंचवीस लाख.
दोन होत्या शेळ्या
हा, हिच्या जोडीची पंचवीसला दिली.
हा
पंचवीसला.
दुई बोकड.
ओके, या शेळीच्या जोडीची पंचवीसला दिलेले पाहू शकाल. आणि उस्मानाबादीमध्येच आहे ना?
हा हा.
हा उस
उस्मानाबादीमध्ये पाहू शकाल. आणि आता बऱ्यापैकी शेळ्या येतात ते बाजारामध्ये. आपल्याला कोणाला जर शेळ्या खरेदी करायच्या असेल तर पवळे सर असतात ते, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद.
चालेल, ओके.
काठेवाडी शेळी आहे पाहू शकाल, तर मग मोठ्या मापाची शेळी आहे. हिची काय किंमत सांगता?
सांगा बत्तीस हजार.
बत्तीस हजार. आणि किती वेताची शेळी आहे?
तिसऱ्या यात्रा.
तिसऱ्या. खाली पाठ बोकड आहे का?
पाडबोकड.
पाठ बोकड आहे पाहू शकाल खाली. सांगायला बत्तीस हजार आहे. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर आता काठेवाडी शेळ्या येतात ते बाजारामध्ये, त्या नक्की भेट द्या.
लिफ्टरनीच पिळायची ना.
एकदम चांगल्या चांगल्या मापाच्या शेळ्या, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येतात ते आणि भरपूर येतात ते आता. करडावाल्या पण शेळ्या बऱ्याच येतात. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर एकदा बाजारात नक्की विजिट करा. काठेवाडी शेळ्या पाहू शकाल, फाट्या आणि गाभण शेळ्या आहे बघा आणि सगळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. सध्या काठेवाडी शेळ्या भरपूर येतात ते पाहू शकाल. एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत आणि सरासरी पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात ते पाहू शकाल. आणि याच्यामध्ये पिल्लावाल्या पण शेळ्या आहेत. जर आपल्याला कोणाला काठेवाडी शेळ्यांमध्ये काम करायचं असेल तर आता बाजारामध्ये शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या तिसऱ्या येताच्या शेळ्या असतात ते आणि भरपूर येतात ते. काठेवाडी, उस्मानाबादी, शिरोई, सोजत. सोजतच्या नाहीये पण शिरोई शिरोई पण येतात ते. जर आपल्यापैकी कोणाला हवे असतील तर एकदा बाजारात नक्की विजिट करा.